नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या Sahyadri vede Trekkers YouTube चॅनेलवर. आणि सह्याद्री भटकंतीच्या आजच्या दौऱ्यामध्ये आपण आलोय दिवेआगार बीचवरती. मित्रांनो, गेल्या वर्षी आपण एक व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनेलवरती की turtle festival velas बीचवरती होतोय. velas बीच जो श्रीवर्धन जवळ आहे, त्या बीचवरती कासव महोत्सव म्हणजेच turtle festival होतो. त्याचा व्हिडिओ आपण गेल्या वर्षी टाकला होता. त्याचं तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. तसाच प्रमाणे आता दिवेआगार बीचवरती एक turtle festival सुरू झालाय. तर ऑलिव्ह रिडले या जातीची जी कासवाची मादी असते ती समुद्र किनाऱ्यावरती येऊन अंडी घालते आणि ती अंडी इतर जंगली प्राण्यांकडून किंवा माणसांकडून फुटून खराब व्हायची. त्यामुळं त्या वन विभागानं किंवा गावकऱ्यांनी तिथे ती अंडी जमा करून त्याचं संवर्धन चालू केलं. आज जर आपण बघितलं तर ऑलिव्ह रिडले ही कासवाची प्रजाती अतिशय दुर्मिळ होत चालली आहे. म्हणजे जर आपण बघायला गेलं तर एक हजार पिल्लं जन्माला आलीत तर त्यातलं फक्त एक पिल्लू हे जगतं, बाकीची नऊशे नव्याण्णव पिल्लं ही दगावतात. ऑलिव्ह रिडले या कासवांना कोणत्याही प्रकारचं मातृत्व नसतं. म्हणजे त्याच्या आईनं किनाऱ्यावरती येऊन अंडी घातली की त्या पिलांचा आणि त्या आईचा संबंध संपला. त्यानंतर ती पिल्लं त्यांचं त्यांचं आयुष्य जगायला मोकळी. तर असा हा वन विभागानं आणि गावकऱ्यांनी मिळून सुरू केलेला उत्कृष्ट उपक्रम एका महोत्सवामध्ये रूपांतरित होतोय, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी जन्मलेली पिलं ते घेऊन समुद्राकडे जातात आणि समुद्र किनाऱ्यावर सोडल्यानंतर ती ज- नुकतीच जन्माला आलेली पिलं आपोआप सूर्यप्रकाशाच्या दिशेने आकर्षित होऊन पाण्यामध्ये जातात. हा सोहळा अनुभवायला मुंबई, पुण्याहून या अनेक अनेक शहरातून लोक येत आहेत. हा महोत्सव बघायसाठी आपणही आज आलो आहोत. आपल्याला यायला थोडा लेट झाला, त्यामुळं आपल्याला इथून कासवं तिकडे येताना बघता आली नाहीत. आपण आता डायरेक्ट समुद्र किनाऱ्यावरती जाणार आहोत. त्या ठिकाणी ऑलरेडी ती कासवाची पिलं ते लोक घेऊन गेले आहेत. तर आपण आता ते समुद्रात जाताना त्यांचा प्रवास अनुभवणार आहोत. चला तर मग बघूया.
You got it all inside of you. Feel it to be true. And when you dance, I'm in the groove. You make me move. You make me move. You got it all inside of you. Feel it to be true. And when you dance, I'm in the groove. You make me move. You make me move.
तर मित्रांनो, ऑलिव्ह रिडले या जातीची कासवं समुद्राकडे जाताना त्यांचा शेकडो वर्षाचा आयुष्याचा प्रवास सुरू सुरू करतानाचा सोहळा आज आपण अनुभवला. हा सोहळा या ठिकाणी दरवर्षी साधारणतः मार्च पासून मेच्या एंड पर्यंत हा ठेवला जातो. तरी ज्यांना कुणाला हे बन करायची इच्छा असेल त्यांनी diveagar किंवा velas या समुद्र किनाऱ्यावरती येऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Sahyadri vede Trekkers या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.